3 मेला आहे गंगा सप्तमी आणि या दिवशी केलेलं कुठलंही शुभ कार्य किंवा गुंतवणूक जी आहे तर ती जीवनामध्ये सकारात्मक बदल आणत असते. म्हणजे त्या दिवशी आपण कोणतंही शुभ काम केलं किंवा काही गुंतवणूक केली, काही इन्व्हेस्टमेंट वगैरे केली तर त्याचा आपल्या जीवनामध्ये खूप लाभ होतो, आपल्याला त्याच्यामध्ये तोटा होत नाही. आणि बघा, यासोबतच या शुभ दिवशी त्रिपुष्कर योग आणि रवि योगाची निर्मिती झाल्यामुळे काही राशींना हा दिवस खूप महत्त्वाचा ठरणार आहे. तर त्यामुळे बघा, या काही राशीच्या लोकांनी जर या दिवशी काही गुंतवणूक केली किंवा काही शुभ काम केलं ना, तर त्यांच्या जीवनामधले जे काही संकट, दुःख, अडीअडचणी चाललेले आहेत त्या 100% दूर होतील आणि त्यांचं भाग्य सुधारू शकतं. बघा, गंगा नदी ही हिंदू धर्मातली सगळ्यात पवित्र नदी मानली गेली आहे आणि असं म्हटलं जातं की वैशाख महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या सप्तमीच्या दिवशी गंगा नदीचा पुनर्जन्म झाला, म्हणून दरवर्षी वैशाख महिन्याच्या या तारखेला गंगा सप्तमी उत्सव साजरा केला जातो. तर यावर्षी गंगा सप्तमी ही उद्या म्हणजे 3 मे 2025 आहे. तर या दिवशी गंगेमध्ये स्नान केलं जातं, गंगा नदीची पूजा केली जाते. आम्ही बघा योगायोगाने आम्ही नाशिकमध्ये राहतो, आमच्या इथे गंगा नदी आहे, तर त्यामुळे त्या दिवशी तिथे बरीचशी गर्दी असते, खूप पूजा वगैरे, पाठ, व्रत वैकल्य तिथे केले जातात. आणि या दिवशी गंगा नदीची पूजा केल्यामुळे पुण्यप्राप्ती होते, कित्येक पटींनी पुण्यप्राप्ती होते. आपल्याकडून कळत नकळतपणे काही चुका झाल्या असतील त्याचं प्रायश्चित्त केलं जातं आणि मग माणसाच्या जीवनामध्ये आनंद येतो, समृद्धी येते आणि शांतीसुद्धा येते. तर बघा, गंगा सप्तमीसोबत जसं मी सांगितलं त्रिपुष्कर योग आणि रवि योग एकाच दिवशी आल्यामुळे जे या दिवशी आणखी काही शुभ काम करतील तर त्यांच्यासाठी त्यांना डबल लाभ होईल. त्यांना खूप त्यांच्या आयुष्यामध्ये म्हणजे खूप चांगले दिवस येण्यासाठी अतिशय हा शुभ काळ आहे. 3 मेला आहे गंगा सप्तमी, लक्षात घ्या. तर सगळ्यात पहिले म्हणजे बघा, तुमच्या इथे जवळपास म्हणजे गंगा नदी असेल तर 100% जा, नाशिककर तर नक्कीच जात असतात, आम्ही सुद्धा जातो. तर बघा, सगळ्यात पहिले म्हणजे कोणत्या राशींना याचा फायदा जास्त होणार आहे, तर सगळ्यात पहिले आहे मेष रास. मेष राशीच्या लोकांवर गंगा सप्तमीचा जो शुभयोग झालेला आहे त्याचा प्रभाव सगळ्यात जास्त प्रमाणात दिसून येणार आहे. या दिवशी केलेली कोणतीही गुंतवणूक त्यांना फायदेशीर ठरेल आणि करिअरमध्ये नवीन शक्यताही निर्माण होऊ शकतात. मेष राशीच्या व्यवसाय करणाऱ्या लोकांसाठी हा काळ खूप फायदेशीर ठरेल. अतिरिक्त उत्पन्न मिळवण्याची शक्यता आहे, ज्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती जी आहे ती अगदी मजबूत होऊ शकते. जुन्या गुंतवणुकीमधून त्यांना खूप चांगला फायदा मिळू शकतो. यानंतर बघा वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी हा दिवस आनंदाने भरलेला असेल. गंगा सप्तमीला तयार होणाऱ्या शुभयोगामुळे वृषभ राशीच्या लोकांना कामाच्या ठिकाणी एक नवीन ओळख मिळेल, तसंच त्यांना मानसन्मानही भरपूर मिळेल. तसेच त्यांना कोणत्याही नवीन प्रकल्पामध्ये यश मिळेल. या दिवशी जुन्या गुंतवणुकीतून नफा होण्याची शक्यता जास्त आहे. नवीन व्यवसाय सुरू करण्याचा ते विचार करत असतील तर हा अतिशय शुभ दिवस आहे. या दिवशी त्यांनी जर काही नवीन व्यवसाय सुरू केला तर त्यांना 100% त्यामध्ये फायदा होईल. यानंतर कर्क राशीच्या लोकांसाठी गंगा सप्तमीचा हा दिवस जो आहे आनंद घेऊन येणार आहे. आर्थिक दृष्टिकोनातून हा दिवस त्यांच्यासाठी खूप शुभ राहील. गंगा सप्तमीसह त्रिपुष्कर आणि रवियोगाच्या प्रभावामुळे कर्क राशीच्या लोकांना अतिरिक्त उत्पन्नाचा लाभ मिळेल. कामाच्या ठिकाणी त्यांच्या प्रयत्नांचे कौतुक केले जाईल आणि पदोन्नती किंवा पगारवाढ सुद्धा होऊ शकते. यानंतर गंगा सप्तमीच्या दिवशी वृश्चिक राशीच्या लोकांसाठी एक नवीन संधी उपलब्ध होईल. हा दिवस विशेषतः पैशाशी संबंधित योजनांमध्ये यश दर्शवतो. या काळामध्ये वृश्चिक राशीच्या लोकांना त्यांच्या कठोर परिश्रमाचे फळ मिळण्याची शक्यता आहे आणि व्यवसायातील निर्णय सुद्धा योग्य असल्याचे सिद्ध होईल. अतिरिक्त उत्पन्नासोबत जुने कर्ज फेडण्याचेही चांगले संकेत आहेत. यानंतर मकर राशीच्या लोकांसाठी गंगा सप्तमीचा दिवस विशेषतः फायदेशीर ठरेल. या दिवशी केलेले काम यशस्वी होईल आणि तुमच्या कामाच्या जीवनात बदल होऊ शकतात. जुन्या गुंतवणुकीतून चांगला नफा मिळेल आणि व्यावसायिक कामांमध्ये यश मिळेल. तसेच त्यांची आर्थिक स्थिती सुधारेल. अतिरिक्त उत्पन्न मिळण्याची सुद्धा शक्यता आहे. तर बघा, असा हा गंगा पूजनाचा दिवस 3 मेला आहे. उद्या शनिवार आहे. अतिशय हा प्रभावी दिवस आहे आणि या दिवशी तुम्हाला शक्य असेल तर गंगा नदीचं पूजन नक्की करा. आणि आम्ही सुद्धा दरवर्षी जात असतो, जमल्यास मी त्याचा शॉर्टसुद्धा तुमच्यासोबत शेअर करेल, कारण गर्दी खूप असते त्यामुळे सगळ्याच गोष्टी शेअर करता येत नाही. तर बघा, ज्या ज्या राशी सांगितल्या त्यांनी नक्कीच त्याचा फायदा घ्या. तुमच्या आयुष्यामध्ये काही अडीअडचणी दुःख चाललेले असतील तर ते विसरून जाऊन काहीतरी नव्याने सुरुवात करायची असेल तर नक्कीच तुम्ही प्रयत्न करा. तर बघा, ही गंगा पूजनाची अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री swami samarth.